नमस्कार मंडळी, रोज रोज भाजी चपाती खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल ना, तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन नाश्त्याचा पदार्थ घेऊन आली आहे. गव्हाच्या पिठात कांदे घालून अवघ्या 10 मिनिटात हा पदार्थ बनवून तयार होतो. चवीला तर एकच नंबर, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होणारा हा पदार्थ एकदा नक्की बनवा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ना एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ ना मी चाळून घेतलंय बरं का. आपण आता हे काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया, पाव चमचा ओवा, त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला नॉर्मल तेल घालायचं आहे. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ मी खूप जास्त घट्टही मळलं नाहीये किंवा खूप जास्त सैलसर सुद्धा मळलेलं नाहीये. असं मध्यम स्वरूपाचं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता यावरनं आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ 10 मिनिटं चांगलं मुरू द्यायचं आहे. तर इथे आपलं हे पीठ चांगलं मुरतंय तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायचा आहे, अर्धा चमचा जिरे. त्यानंतर इथे मी ना 2 कांदे छान असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत आणि असे मोकळे करून घेतलेत बघा. आता यामध्ये घालूया. आता हा कांदा ना चांगला मौसूद होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा कांदा चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये ना आपल्याला 2 चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. छान मिक्स करून घेऊया. मिरच्या आपल्या चांगल्या मिक्स करून झाल्या की यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट, नंतर पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालूया. हे सगळे मसाले आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत.
तर इथे आपले मसाले चांगले परतून झाले की यामध्ये ना आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर 2 चमचे बेसन पीठ यामध्ये घालायचंय. आता हे घातलेलं बेसन पीठ ना आपल्याला पुन्हा 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर यामध्ये घातलेलं बेसन पीठ ना मी छान असं परतून घेतलेलं आहे. मस्त असा खमंग सुगंध इथे सुटलेला आहे. आपण आता गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये ना आपल्याला अर्ध लिंबू पिळून घालायचं आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इकडे 10 मिनिटं झालेली आहेत आणि पीठही छान असं मुरलेलं आहे. हे पुन्हा चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ ना मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आता याचे ना समान 2 उंडे करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने हातावर छान असे गोल करून घेऊया. त्यानंतर हे दोनही उंडे आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचे आहेत. आता गरज पडल्यास ना थोडंसं सुक्कं पीठ यावर घातलं ना तरी सुद्धा चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता हा उंडा मी लाटून घेतलेला आहे आणि इतका जाडसर लाटून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण दुसराही उंडा लाटून घेऊया. तर इथे आपली ना दुसरीही चपाती लाटून झालेली आहे. आता काय करायचं, यावरती ना आपल्याला तयार केलेला मसाला लावून घ्यायचा आहे. हे बघा मसाला आपल्याला सगळ्या बाजूने छान असा लावून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळा मसाला मी चपातीला लावून घेतलेला आहे. ह्या कडाना अशा थोड्याशा मोकळ्या सोडलेल्या आहेत. आता यावरती ना आपल्याला तयार केलेली दुसरी चपाती लावून घ्यायची आहे. हे बघा दुसरी चपाती आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे.
त्यानंतर याच्या कडा आपल्याला अशा पद्धतीने दाबून घ्यायच्या. हे बघा, आता या चपातीवरती देखील आपल्याला हलक्या हाताने असा दाब देऊन घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर याच्या ना आपल्याला पट्ट्या कट करून घ्यायच्या. या पट्ट्या कट करण्यासाठी इथे मी ना पिझ्झा कटरचा वापर करतेय. तुमच्याकडे धारवाली सुरी असेल ना त्याने कट केलं तरी सुद्धा चालेल. हे बघा, अशा पद्धतीने ह्या पट्ट्या आपल्याला कट करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी ना 4 पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आता याची ना आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. एक एक पट्टीची गुंडाळी करून घेऊया अशा पद्धतीने. हे बघा, गुंडाळी आपली तयार झालेली आहे. आता हलक्या हाताने याला दाब देऊन घ्यायचा आहे. हे बघा, तर इथे आपला उंडा बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे उंडे तयार करून घेऊया. तर इथे आपले उंडे बनवून तयार झालेले आहेत. 2 छोटे उंडे तयार झालेत आणि 2 मोठे उंडे तयार झालेले आहेत. आपण आता याचा paratha लाटून घेऊयात. लाटण्या अगोदर ना थोड्याशा सुक्या पिठामध्ये हा उंडा बुडवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर याला छान असं लाटून घेऊया. हलक्या हाताने आपल्याला हा उंडा लाटून घ्यायचा आहे. तर इथे ना आपला मस्त असा हा paratha लाटून झालेला आहे. हे बघा, आपण आता हा भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर सर्वात अगोदर ना आपण तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया. तवा आपला चांगला गरम झाला की यामध्ये ना हा paratha घालतीये. आता हा paratha ना आपल्याला अलटी पलटी करत दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर पराठ्याची एक बाजू चांगली भाजून झालेली आहे. आपण आता हा paratha ना पलटी करून घेऊया, पण त्या अगोदर यावरती ना थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचंय. आपण आता याला पलटी करून घेऊया.
आता या बाजूने देखील आपल्याला तूप लावून घ्यायचंय. तर आपला हा laccha paratha ना दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळे पराठे मी लाटून घेतेय. तर इथे आपले लच्छेदार खमंग खरपूस असे कांद्याचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत लोणच्यासोबत खाऊ शकता, चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.